मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या अशोकनगर येथील भैरव टॉवर्स या इमारतीमध्ये भर वस्तीमध्ये रात्री फोर व्हीलरच्या चाकाची चोरी. सातपूरच्या अशोकनगर भागातील भैरव टॉवर हा गजबजलेला परिसर आहे. या भरवस्तीतून फोर व्हीलरच्या चाकाची चोरी झाली आहे.
माझी गाडी आहे ग्रँड विटारा एम एच पंधरा जे एम झिरो आठशे सत्तेचाळीस. काल सायंकाळी ज्यावेळेस मी घरी आलो त्यावेळेस अ, गाडी लावली दहा साडेदहाला आमच्या इथं पार्किंगला. भर वस्तीत आमचं घर आहे, भैरव टॉवर, अशोकनगर येथे. तर गाडी लावल्यानंतर रात्री दोन किंवा तीनच्या सुमारास तिचं चाक खोलून नेलं आहे कोणी, पूर्ण खोलून नेलं आहे व त्यांचा जॅक लावून ते चाक चोरीला गेलेले आहे. प्रशासनाला माझी एकच विनंती आहे, या चोरांना धाक राहिला आहे की नाही प्रशासनाचा? यावर तुम्ही कठोर कारवाई केली पाहिजे या चोरांवर.
अशोकनगर भागातील भैरव टॉवर्स या मुख्य रस्त्याच्या कडेलाच असलेल्या इमारतीमध्ये श्री दिलीप पाटील हे राहतात. काल मंगळवारी रात्री आपली फोर व्हीलर एम एच पंधरा जे एम झिरो आठशे सत्तेचाळीस त्यांनी पार्किंगमध्ये लावली. काल रात्री दोन ते तीन वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी जॅक लावून या फोर व्हीलरचे चाक काढून नेले. भरवस्तीत झालेल्या या चोरीमुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. पोलिसांनी या चोरांचा छडा लावावा अशी मागणी श्री दिलीप पाटील यांनी केली आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.